नमस्कार, इथे मी अडीचशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. यांचे देठे काढून यांना स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचे आहेत, कोरडी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे आणि दोन गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो, एक मोठ्या आकाराचा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता यापासून असं भन्नाट चवीचं आपण ठेचा बनवणार आहोत. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे तव्यामध्ये मी एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे, जवळजवळ छोटे दोन ते तीन चमचे तेल आहे हे. आता यामध्ये पहिल्यांदा आपण जे शेंगदाणे घेतलेले होते ते शेंगदाणे तळून घेऊयात. मंद आचेवरती छान शेंगदाणे खमंग आणि खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती तळू नका, नाहीतर व्यवस्थित तळली जात नाहीत. आता हे तळून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि याच तेलामध्ये आता आपण जे मिरच्या घेतलेल्या होत्या त्या मिरच्या टाकून घेऊयात. मिरच्या टाकून घेतल्यानंतर जो कांदा आपण घेतलेला होता तो कांदा देखील यामध्ये उभा चिरून टाकून घ्यायचा आहे. कांदा असा उभा चिरूनच टाका, बारीक चिरू नका, नाहीतर कांदा करपेल आणि मिरच्या अजून भाजल्या जाणार नाहीत. याकरिता मोठा कांदा चिरून टाका आणि मोठ्या आचेवरती कांदा आणि मिरच्या छान अशा पाच मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. पूर्णपणे मिरच्यांना डाग पडूसपर्यंत आणि कांद्याला असा कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे टोमॅटो टाकून घेऊयात आणि एक चमचा मोठं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. मोठं मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील टाकून घेऊ शकता. आणि दोन मिनिटे टोमॅटो देखील छान असं आपण शिजवून घेऊयात. जास्त शिजवायचं नाही टोमॅटोला. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि त्यानंतर इथे एक चमचा जिरे, त्यासोबत जे आपण लसूण सोलून घेतलेलं होतं दोन गड्डी ते देखील टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून घेऊयात आणि भाजले तळलेले जे शेंगदाणे होते ते देखील टाकून घेऊयात. गॅस बंद करून आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी ते सगळं थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं हे थंड झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. वाटताना अगदी बारीक असं वाटायचं नाही, पेस्ट बनवायची नाही, थोडं जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्यात फार छान लागतं. तर पाहू शकता मी छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि आता आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. इतका भन्नाट चवीचा ठेचा लागतो. ज्यावेळेस भाजी चांगली झाली नसेल किंवा तोंडाला चव नसेल, काहीतरी चटपटीत खायचं मन असेल तर त्यावेळेस तुम्ही हा ठेचा बनवून खाऊ शकता किंवा एकदा बनवून तुम्ही पंधरा दिवसासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. हा ठेचा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर जवळजवळ पंधरा पंधरा दिवस हा ठेचा असाच छान राहतो, खराब वगैरे होत नाही. तर तुम्हाला ज्यावेळेस हवा आहे त्यावेळेस तुम्ही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भरपूर असे रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि रोज सात दिवसाच्या भाजीला किंवा रोज सात दिवसाच्या नाश्त्याला काही बनवायचं कळत नसेल तर या देखील रेसिपी आहेत. धन्यवाद.